तिच्या ऑपरेशनसाठी मी तुमच्याकडे भीक मागितली, हात जोडले, पाया पडल्या, पण तुमच्या तुमच्या हृदयाला पाझर फुटला नाही. इतकी इतकी गडगंज श्रीमंती असून तुम्ही फटके काढून दिले नाही. आणि तिकडे दवाखान्यात माझी पत्नी बिना औषधोपचाराने तडफडून तडफडून मेली. तेव्हाच तेव्हाच मी माझ्या मनात खून गाठ गाठ बांधली की एक ना एक दिवस तुम्हाला बर्बाद करेन, बर्बाद. मेघा, हे तू चांगलं केलं नाहीयेस. स्वतःच्या बापाचं बिंग उघडकीस आणलंयस.
बस बाबा बस. बाबा, अहो आईच्या जाण्याचं दुःख मला सुद्धा आहे, पण एकादशी सुरू करण्याचा कुठला प्रकार आहे बोला ना. त्यानंतर माझी एकच विनंती आहे बाबा तुम्हाला, सगळ्यांशी प्रेमाने वागा बाबा, सगळ्यांशी प्रेमाने वागा.
मेघा, तुझ्या बाबानं जे काही सांगितलं ते अर्ध सत्य आहे. हा, तुझ्या आईला गळ्याचा कॅन्सर झाला होता, ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होती. मी स्वतः डॉक्टरांना फोन करून सांगितलं, पैसा कितीही लागला तरी चालेल, पण ती जगायला पाहिजे. पण डॉक्टर म्हणाले, तुम्ही कितीही पैसा खर्च केलात तरी ती जगू शकणार नाही, कारण तिचा कॅन्सर हा लास्ट स्टेजला पोहोचलेला होता. परंतु ही गोष्ट तू लहान असल्यामुळे मी राघवला सांगू शकलो नाही. मला वाटलं की पत्नी जाण्याचं दुःख त्याच्या अनावर होईल, तशी माझी हिंमतच झाली नाही. पण काय राघव, अरे एखादा माणूस एखाद्या माणसाला रस्त्यावर उचलून घरात आणतो, राहायला जागा देतो, नोकरी देतो, त्याच्या मुलीचं पालन पोषण करतो, तो माणूस एवढा धनिक असताना सुद्धा तुझी एवढीशी मदत करू शकला नसता. पण नाही, तुम्हाला ते समजूनच घ्यायचं नाहीये, कारण तुमची समजच तेवढी आहे. अरे छोटी सोच और पैर की मोच आदमी को आगे बढ़ने नहीं देती. त्यातलेच आहात तुम्ही. मी यांना सोडणार नाहीये, मी यांना पोलिसात देणार आहे, पोलिसात.
जी साहेब, यांना आपण.
ए, ए, ए,
चल मागे हो. चल मागे हो. मागे मागे. खूप झालं तुमचं. आणि तुम्हाला काय वाटलं की हक्के सोडणार आहे सहजासहजी इथून निघून जाईल?
ए,
आज बाबा, आजपर्यंत जे झालं ते खूप झालं. यानंतर जर तुम्ही माझा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तर या पोरीचा फक्त मुंडका भेटेल तुम्हाला. आणि हो,
ए, अक्की असं काही करणार नाहीयेस तू.
नाही साहेब, मागे होता, मागे होता, मागे होता, मागे होता, मागे.
अक्की सोड. बे, मी काय सांगतो मग? मी काय त्यांना वेगळं सांगतो का? आणि काय बे, तुला काय वेगळं सांगावं लागेल का?
नाही जी, मी बसतो जी.
बे, चल उठ. हट साला. बसायला सांगितलं का मी?
का झोपतो जी मग?
अबे उठ, चल मागे हो, चल हो मागे. बे ही कोण आहे? बे बे ही कोण आहे?
चाल त्याला मागे, चाल, चाल इकडे. काय मामा, मला मला या प्रॉपर्टी मधून बेदखल करायला निघाला? नाही मामा, तुम जानते नहीं मैं क्या चीज हूं, तुम्हें पता नहीं मैं क्या चीज हूं. मैं जंगल का वो चीता हूं जो अपने शिकार पे जीता हूं. माझा जर कुणी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तर फक्त तिचा प्रेत मिळेल.
हे बघ, सोड तिला. नाही.
कोणी
जंगल का चीता, आता तू राहशील जीता तेव्हा का नाही.
म्हणजे
खूपच कमी आहे.
नाही.
चांगली वांगली जागा पाहून खूपच कमी आहे.
नाही, लागू दे तो, लागू दे.
हा, अरे बाईसाहेबाच्या गळ्याला जेव्हा चाकू लागला तुला ते तेव्हा नाही वाटलं? अरे बाईसाहेबांना काही झालं असतं तर बघ. अरे एवढ्या गोळ्या भरायला आहेत, त्याला चाकू कुठे लागला असता तर कसं त्याचं रूप दिसलं असतं. बापू तुझं रूप बिघडवतो मी आता, जागा पाहून बिघडवतो मी.
नाही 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 नाही, अरे असं नको करू, लागू दे तू, मरू दे मी.
असा
नाही
<laughs> बहुत ही आराम लगता है, बहुत ही आराम लगता है.
नाही नाही
जंगल का चीता. माझ्या दोस्ताले सदाशिव बोत मारला होतास तू. बोट म्हटलं हा इकडेच पाय तरी माझा बहुत मार मारला असता. तू म्हणतेस बापू माझ्या,
नाही, अरे विनय नाही, अरे नाही विनय, नाही विनय नाही.
तू जिथं राहू शकत नाही, मेलास तू आता. नाही बिही काही नाही.
अरे
अरे एवढ्या चाकू गेला का? तेरे गंदे रक्त से माझे वाले हात मैं वाईट नाही करणार करणे वाटतात. चल मिलिंद, याला पकडून द्या. हा, ज्या माणसानं तुम्हाला रस्ता उचलून घरात आणलं, नोकरी दिली, तुमच्या मुलीचं पालन पोषण केलं, त्या माणसाविषयी तुम्ही असा विचार करता नाही, तुम्हाला जिवंत राहण्याचा अधिकार नाही.
अरे काय चाललं काय तुमचं? या माणसासाठी तू एवढा विचार का करतोयस?
ते नाही म्हणते जी, यांच्या पोरीबरोबर माझं लफडं आहे.
म्हणून मग याला असंच सोडायचं
नाही साहेब, गुन्हा केलाय ना, यांना सुद्धा शिक्षा होईल. चला निघा.
खरंच फार मोठे उपकार केले तू. खरंच खूप शूर आहेस तू. आवडला आपल्याला. जास्त फुगू नकोस, फुटून जाशील. खरंच जे काही केलंस ना खरंच खूप चांगलं केलंस, नाहीतर आम्ही पुरते बर्बाद झालो असतो. या षडयंत्र.